नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? प्रथम मी माझी ओळख करून देते. मी जयश्री बबन सरके, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. प्रथम आसोला आणि दातर्ती शाळेच्या विद्यार्थ्यांचं मी आजच्या पाठामध्ये स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुमच्याशी बोलत आहे. भाषेचा वापर करून काही वाक्य बोलत असतो आणि ही वाक्य बोलून इतरांशी संवाद साधत असतो. जेव्हा आपल्या मनातील विचार व्यक्तीला दुसऱ्याशी बोलायचे असते त्यावेळी तो काही वाक्य बोलत असतो. तुम्ही सुद्धा पहा, तुमच्या मित्राशी मैत्रिणींशी बोलताना वाक्य बोलत असता आणि जेव्हा आपण ही वाक्य बोलत असतो ते प्रत्येक वाक्य हे शब्दांचे बनलेले असते. पहा, आता मी एक वाक्य तुमच्या समोर सांगते. मी अभ्यास करते. मी अभ्यास करते. याच्यामध्ये तीन शब्द आले, मी अभ्यास करते, म्हणजेच हे वाक्य शब्दांचे बनलेले आहे.
या वाक्यातील प्रत्येक शब्दाचे त्या वाक्यामध्ये काही ना काही कार्य असते आणि शब्दांच्या या विविध कार्यावरून त्यांना वेगवेगळी नावे देण्यात आलेली आहेत. त्यांना शब्दांच्या जाती असे म्हणतात. म्हणजे आजच्या पाठामध्ये आपण शब्दांच्या जाती शिकणार आहोत. शब्दांच्या जाती म्हणजे काय? परत एकदा ऐका. शब्दांच्या कार्यावरून त्यांना वेगवेगळी नावे देण्यात आलेली आहेत, त्यांना शब्दांच्या जाती म्हणतात. वाक्य होण्यासाठी जे शब्द आहे त्या शब्दांच्या रूपात आपण कधी कधी बदल करतो. काही शब्दांच्या रूपात बदल होतो तर काही शब्द मुळीच बदलत नाही. ज्या शब्दांमध्ये बदल होतो ते विकारी शब्द आणि ज्या शब्दांमध्ये बदल होत नाही ते अविकारी शब्द असतात. आता विकारी शब्द कोणते आणि अविकारी शब्द कोणते, म्हणजेच विकारी शब्द व अविकारी शब्द म्हणजे शब्दांच्या जाती आपण PPTच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पहा, इथे तुम्हाला एक चार्ट दिसत आहे, शब्दांच्या जाती. त्याच्यामध्ये विकारी शब्द आणि अविकारी शब्द. विकारी शब्दांना सव्यय असे म्हणतात तर अविकारी शब्दांना अव्यय असे म्हणतात. आता शब्दांच्या पहिल्या चार जाती आहेत त्या म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. या चार जातींचा अभ्यास तुम्ही इयत्ता 5वी मध्ये केलेला आहे. तरी सुद्धा आपण शब्दांच्या सर्व जातींची पुन्हा एकदा उजळणी पाहणार आहोत. शब्दाची पहिली जात म्हणजेच विकारी शब्द नाम. नाम कशाला म्हणतात? तर एखाद्या वस्तूला ठेवलेले नाव म्हणजेच नाम होय. उदाहरणार्थ तुमची सर्वांची नावं, शाळा, घर हे झालं नाम. त्यानंतर पुढचा प्रकार आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? नामाबद्दल येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ गीता अभ्यास करते म्हणून ती हुशार आहे. ती हा शब्द गीताबद्दल आला तर ती हे झालं सर्वनाम.
पुढील विशेषण आहे, पुढील विकारी शब्द आहे विशेषण. विशेषण म्हणजे काय, तर एखाद्या शब्दाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आत्ताच आपण पाहिलं गीता हुशार आहे, म्हणजे हुशार हा शब्द विशेषण आहे. पुढील विकारी शब्द आहे क्रियापद. क्रियापद म्हणजे काय, तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ ऐका, मी अभ्यास करते. मी समजा म्हटलं फक्त मी अभ्यास, वाक्य पूर्ण होईल का? नाही. तर मी अभ्यास करते, करते या शब्दामुळं वाक्य पूर्ण झालं, म्हणजेच करते हे झालं क्रियापद. अशा प्रकारे विकारी शब्द म्हणजेच शब्दांच्या पहिल्या चार जातींचा अभ्यास तुम्ही इयत्ता 5वी मध्ये केलेलाच आहे. आणि हे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या शब्दांमध्ये वाक्यांमध्ये वापर करताना यामध्ये बदल होत असतो, म्हणून याला विकारी शब्द असे म्हणतात. त्यानंतर आपण जाऊया पुढील शब्दांच्या जाती, अविकारी शब्द म्हणजेच अव्यय. त्यातील पहिला अव्यय आहे क्रियाविशेषण अव्यय. पहा, क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचं, तर आता आपण क्रियापद पाहिलं, त्या क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरण पहा, गीता जोरात पळते. पळते हे झालं क्रियापद, परंतु कशी पळते? जोरात पळते, म्हणजेच जोरात हे क्रियाविशेषण अव्यय होय. त्यानंतर पुढील आहे शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, तर नामांना किंवा सर्वनामांना जोडून येणाऱ्या शब्दांस शब्दयोगी अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ पहा, वडाखाली, वड हे नाम आहे आणि वडा खाली, खाली हे शब्दयोगी अव्यय. त्याचप्रमाणे घरासमोर, खाली, समोर, वर, पर्यंत असे जे शब्द आहेत ते आहेत शब्दयोगी अव्यय. पुढे अविकारी शब्द आहे उभयन्वयी अव्यय. उभयन्वयी अव्यय म्हणजे काय, तर दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दास उभयन्वयी अव्यय असे म्हणतात. पहा आता असा शब्द कोणता? मी आणि माझी मुलं शाळेत आली. मी आणि माझी या दोन शब्दांना कशाने जोडलं? आणि. म्हणजेच आणि हे झालं उभयन्वयी अव्यय. म्हणजे आणि, व, परंतु, म्हणून या शब्दांना उभयन्वयी अव्यय असे म्हणतात. आणि शेवटचा अविकारी शब्द आहे केवल प्रयोगी अव्यय. जे शब्द आपल्या मनातील आनंद, दुःख, आश्चर्य यासारख्या भावना व्यक्त करतात त्यांना केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. पहा, कधी कधी आपण काही छान वस्तू दिसली की आपण म्हणतो अरे वा, म्हणजे अरे वा हे झालं केवल प्रयोगी अव्यय. त्याचप्रमाणे वा, शाबास, अरे रे, बापरे हे काय आहेत? केवल प्रयोगी अव्यय. आता तुम्ही शब्दांच्या 8 जातींची माहिती घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही इयत्ता 5वी मध्ये जे काही विकारी शब्द शिकला त्यापैकी पहिले विकारी शब्द म्हणजे नाम, आणि या नामाचे प्रकार आज आपण शिकणार आहोत. नामाचे प्रकार शिकण्यासाठी मी तुम्हाला एक वाक्य दाखवते, त्याचं तुम्ही वाचन करायचं आहे. हे वाक्य वाचायचंय, कोण वाचेल का? विद्यार्थी मित्रांनो, इकडे लक्ष द्या, तुमच्या समोर एक वाक्य दिसतंय, ते वाक्याचं वाचन करायचं आहे. हा, 1 नंबरची मुलगी, फर्स्ट बेंच, 1 नंबरची मुलगी, हा वाचा, हा वाच. माधव आणि सरिता रस्त्याने खोडकरपणा न करता शाळेतून घरी परतले. बरोबर, हे वाक्य तुमच्या समोर आहे. या वाक्यामधून आपण नामाचे प्रकार शिकणार आहोत.
या वाक्यामध्ये काही नाम आलेले आहेत. तुम्ही आता वाक्याचं वाचन केलेलं आहे. या वाक्यातले नाव म्हणजेच नाम मला सांगायचंय. माईक घेऊन एका एका विद्यार्थ्याने सांगा. मी तुमचं ऐकून लिहिते इथे. असोला शाळेतील विद्यार्थी माईक घे. एक नंबर विद्यार्थी.
Madhav Sarita.
Very good Madhav. Madhav very good. दुसरा सरिता. त्यानंतर पुढे सांगा, माईक घेऊन पुढचं नाव सांगा. हा, वाचा.
रस्त्याने.
रस्त्याने. Very good, very good. रस्ता. खोडकरपणा. Very good.
शाळेतून.
खोडकरपणा.
शाळेतून.
शाळेतून. आणि शेवटी घर, घरी.
घरी. घरी.
ओके, व्हेरी गुड, छान. पहा, आपण या वाक्यातले नाव लिहिलेत.
Thank you.
Madhav, Sarita, रस्ता, खोडकरपणा, शाळा आणि घर. ही जी नावं तुम्ही मला सांगितली ही सर्व नावे एकसारखी नाही. ह्याच्यामध्ये व्यक्तींची नावे आहेत, त्याचप्रमाणे वस्तूंची नावे आहेत, मनातील भाव आहे आणि असे जे शब्द आहे हे शब्द, या शब्दांवरून नामांचे तीन प्रकार पडतात आणि ते नामांचे तीन प्रकार आपण पुढे पाहणार आहोत. पहा, नामांचे प्रकार सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम हे नामांचे तीन प्रकार आपण समजून घेणार आहोत. आता हे तीन प्रकार समजून घेण्यासाठी मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, ते तुम्ही मला सांगायचे. मी बोर्डवरती तुम्हाला एक यादी करायला लावणार आहे. त्या यादी करण्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर सहभागी व्हायचं आहे. पहा, बोर्डवरती लिहिते मी व्यक्तींची नावे. काही व्यक्तींची नावे सांगा, व्यक्तींची नावे सांगा. माईक घेऊन सांगा, तुमची स्वतःची व्यक्तीची नावे सांगा. शिक्षकाने कोणत्याही विद्यार्थ्याला माईक देऊन नाव सांगायला सांगा.
Yuvraj. Shri.
Very good. Yuvraj, Yuvraj, Om. ठीक आहे. त्यानंतर नद्यांची नावे.
अरे नद्यांची नावे सांगायचे. नदी, हा, गंगा, छान, यमुना,
गोदावरी,
गोदावरी, व्हेरी गुड. पुढे गावांची नावे सांगा. एकदम सोपा प्रश्न किंवा तुम्हाला सगळ्यांना येतात गावांची नावे.
आसोला,
असोला, छान.
धमधम,
हा,
धमधम,
ठीक आहे, मला समजलं नाही. मी गावातले नावं लिहिते इथे. इंदापूर, पुणे ही गावांची नावे झाली. त्यानंतर पर्वतांची नावे सांगा. तुम्हाला येणारी पर्वतांची नावे.
कळसुबाई शिखर,
कळसुबाई, ठीक आहे, ते शिखर आहे. कळसुबाई हे शिखर आहे. मला पर्वतांची नावे सांगा. हिमालय, त्यानंतर सह्याद्री,
सातपुडा,
व्हेरी गुड, छान.
सातपुडा,
नाव काय रे बाळा तुझं?
युवराज.
Very good Yuvraj. ही झाली पर्वतांची नावे. पहा, याच्यामधून आपल्याला काय समजून घ्यायचं आहे? व्यक्तींची नावं आपण लिहिलेली आहे, नद्यांची नावे लिहिलेली आहेत, गावांची नावं लिहिलेली आहेत आणि पर्वतांची नावं लिहिलेली आहेत. हे जे काही सर्व आपण नावे लिहिलेली आहेत ही विशेष नामे आहेत. ही काय आहेत? विशेष नामे आहेत. आता पुन्हा सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम यांची तुलना किंवा त्यांचे प्रकार कसे पडतात ते एका चित्राच्या माध्यमातून पीपीटी द्वारे मी पुन्हा तुम्हाला समजावून देत आहे. तर आता आपण जाऊया पीपीटी कडे. पहा, इथे तुम्हाला काही मुलांची चित्र दिसत आहेत. सुरुवातीच्या चित्रामध्ये चार मुलं दिसत आहेत, बरोबर आहे? चार मुले दिसत आहेत. त्या मुलांची नावं माहित नाही आपल्याला. चार मुले दिसत आहेत म्हणजे मुले हे झालं सामान्य नाम. मुले हे काय आहे? सामान्य नाम. पहा, मुले सामान्य नाम. आता या मुलांमधून इथं एकच मुलगा आहे, त्याचं नाव आहे अजय. अजय म्हणजेच विशेष नाम. आता आपण बोर्डवर पहा, नद्यांची नावे लिहिली होती, मुलांची नावं लिहिली होती, म्हणजे ते विशेष नाम होतं. अनेक मुलांमधून अजय या नावाचा आपल्याला बोध होतो, म्हणजेच अजय हे काय आहे? विशेष नाम आहे.
बघा परत एकदा, अनेक मुले, अनेक व्यक्ती, अनेक नद्या हे सामान्य नाम. आणि जेव्हा एकाच व्यक्तीचा एकाच नदीचा बोध होतो म्हणजेच विशेष नाम. आणि नामाचा तिसरा प्रकार जो आहे तो म्हणजे भाववाचक नाम. भाववाचक नाम म्हणजे व्यक्तीच्या मनातून एखादा भाव प्रगट होतो. पहा आता तुम्ही उत्तर देता म्हणजे तुमच्या मनातून भाव प्रगट होतो. तर इथं जो मुलगा आहे तो अजय आहे, परंतु तो रागावलेला आहे, म्हणजे रागीट. रागीट अजय, रागीट हा शब्द जो आहे हे आहे भाववाचक नाम. या चित्रामधून तुमच्या लक्षात आलं असेल नामाचे प्रकार. मुले हे सामान्य नाम, अजय विशेष नाम आणि रागीट अजय हे भाववाचक नाम. अशा प्रकारे तुम्हाला नामाचे प्रकार समजले असतील. म्हणजे पहा परत एकदा की ठराविक वस्तू आणि व्यक्तींना दिलेली नावे जी असतात त्यामुळे विशेष नामातून विशिष्ट वस्तू किंवा व्यक्तीचाच आपल्याला बोध होतो. म्हणजे व्यक्ती, गाव, नदी, पर्वत हे सर्व शब्द सामान्य नामे आहेत. कारण या शब्दावरून ठराविक वस्तू किंवा व्यक्तीचा बोध होत नाही, तर त्या प्रकारातील किंवा जातीतील सर्व वस्तूंचा व्यक्तींचा बोध होतो. त्यांच्यात समान गुणधर्म आणि सारखेपणा जाणवतो. समजले नामाचे प्रकार? ठीक आहे, परत एकदा ऐका. आजच्या पाठाला आपण काय शिकलो? आजच्या पाठाला आपण काय शिकलो ते परत एकदा पहा. शब्द हे वाक्यामध्ये काम करतात, त्यावरून त्यांना वेगवेगळी नावे देण्यात आलेली आहे. त्यांना शब्दांच्या जाती असे म्हणतात. शब्दांच्या एकूण 8 जाती आहे. त्यापैकी नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे विकारी शब्द आणि क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवलप्रयोगी अव्यय हे अविकारी शब्द अशा एकूण शब्दांच्या 8 जाती होत. त्यानंतर आपण शब्दांची पहिली जात नाम, त्या नामाचे प्रकार पाहिले. नामाचे तीन प्रकार पडतात, ते म्हणजे सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. आता तुम्ही ही तासिका संपल्यानंतर आपल्या नोटबुकमध्ये सामान्य नामाचे 5 उदाहरण, विशेष नामाचे 5 उदाहरण आणि भाववाचक नामाचे 5 उदाहरण असे एकूण 15 नावे आपल्या वहीमध्ये लिहून काढायची आहे. समजलं सर्वांना? समजलंच असेल तर पुन्हा एकदा मी सांगितलेला अभ्यास करायचा आहे. आणि मला वाटतं तुम्ही जे काही नामाचे प्रकार शिकलात या नामाच्या प्रकारामध्ये तुम्हाला आता अडचण येणार नाही. पुन्हा एकदा आपण शब्दांच्या जाती हा जो घटक पाहिला हा तुम्ही व्यवस्थितपणे समजून घेतला असेल, ऐकला असेल आणि मी सांगितलेला अभ्यास तुम्ही करणार आहात. याबद्दल असोला शाळा आणि दातर्ती शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या शिक्षकांचे अभिनंदन आणि आभार मानून मी माझा पाठ संपवते. धन्यवाद.